जत येथील शेगाव रोड, हनुमान नगर परिसरातील सागर बहुबली या कपड्यांच्या दालनात ग्राहकांसाठी विविध ब्रँडवरील कपड्यांवर विशेष सवलत योजना जाहीर करण्यात आली आहे. जॉकी ब्रँडवरील वस्तूंवर थेट वीस टक्के तर एरो कंपनीच्या शर्टांवर तब्बल पंचवीस टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येत असल्याची माहिती दुकान व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. महिलांसाठी Kanjeevaram, Dharmavaram silk, Mysore silk, Bangalore silk, Gadwal silk, cotton आणि कॉटन सिल्क साड्यांवर पंचवीस टक्के सवलत ठेवण्यात आली आहे. यासोबतच वन पीस, शरारा, गरारा, टॉप व जीन्स अशा वस्तूंनाही हीच सूट लागू राहणार आहे. पुरुषांसाठी ओटू जीन्स तर इतर कपड्यांवर तसेच लहान मुलांच्या सर्व कपड्यांवर पंचवीस टक्के सवलत जाहीर केली असून एकाच ठिकाणी संपूर्ण कुटुंबासाठी फॅशन, क्वालिटी आणि बचत यांचा मेळ साधण्याचा प्रयत्न असल्याचे सागर बहुबलीतर्फे सांगण्यात आले. दालन शेगाव रोड, हनुमान नगर, जत येथे असून ग्राहकांनी या सवलत योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.